नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत विज्ञानविषयक विविध बाबी आणि त्यांचे जनक, कोणत्या शास्त्रज्ञाने कोणता शोध लावला किंवा कोणाला कशाचे जनक म्हणतात आणि त्यांच्या कार्यामुळे आपले विज्ञान कसे बदलले, हे सर्व आज आपण अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण ही परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर फर्स्ट, भारतीय क्षेपणास्त्राचे जनक कोणाला म्हणतात किंवा भारतीय क्षेपणास्त्राचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर हे डॉक्टर APJ Abdul Kalam आहे. म्हणजेच भारतीय क्षेपणास्त्राचे जनक हे डॉक्टर APJ Abdul Kalam आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. शास्त्रज्ञ पद्धतीने वर्गीकरणाचे जनक कोण आहेत किंवा शास्त्रीय पद्धती वर्गीकरणाचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर हे कार्ल लिनियस आहे. म्हणजे कार्ल लिनियस यांना शास्त्रीय पद्धती वर्गीकरणाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. रसायनशास्त्रज्ञानाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे रॉबर्ट बाईल आहे. म्हणजेच रॉबर्ट बाईल यांना रसायनशास्त्राचे जनक असे म्हणतात. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. लसीकरणाचे जनक कोणाला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर हे एडवर्ड जन्नर आहे. म्हणजेच एडवर्ड जन्नर यांना लसीकरणाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. आधुनिक वैज्ञानिक पद्धतीचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर गॅलिलिओ गॅलिली असं आहे. म्हणजेच गॅलिलिओ गॅलिली यांना आधुनिक वैज्ञानिक पद्धतीचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. गुरुत्वाकर्षण सिद्धांताचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर हे सर आयझॅक न्यूटन असे आहे. तर मित्रांनो, सर आयझॅक न्यूटन यांना गुरुत्वाकर्षण सिद्धांताचे जनक असे म्हणतात. तर मित्रांनो, जर तुम्हालाही याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन पाहू. तर्कशास्त्रज्ञाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे ॲरिस्टॉटल आहे. म्हणजे ॲरिस्टॉटल यांना तर्कशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. तर्कशास्त्राचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर हे ॲरिस्टॉटल आहे. म्हणजेच ॲरिस्टॉटल यांना तर्कशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. आधुनिक रसायनशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे लॅवाझिये हे आहेत. म्हणजे लॅवाझिये यांना आधुनिक रसायनशास्त्राचे जनक असे म्हणतात.
नेक्स्ट क्वेश्चन पाहू. सापेक्षतावादाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे सर अल्बर्ट आईन्स्टाईन आहेत. म्हणजेच अल्बर्ट आईन्स्टाईन यांना सापेक्षतावादाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. पाश्चरीकरणाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे लुई पाश्चर आहेत. म्हणजेच पाश्चरीकरणाचे जनक किंवा पाश्चरीकरणाचे जनक कोणाला म्हणतात? तर लुई पाश्चर यांना पाश्चरीकरणाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. मनोविश्लेषणाचे जनक कोणाला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर हे सिगमंड फ्रॉइड आहे. म्हणजेच सिगमंड फ्रॉइड यांना मनोविश्लेषणाचे जनक म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भौतिकशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे अल्बर्ट आईन्स्टाईन आहे. म्हणजेच अल्बर्ट आईन्स्टाईन यांना भौतिकशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय रसायनशास्त्राचे जनक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर हे नागार्जुन आहे. म्हणजेच नागार्जुन यांना भारतीय रसायनशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय महासंगणकाचे जनक कोण आहेत किंवा भारतीय महासंगणकाचे जनक कोणास म्हणतात? तर याचं योग्य उत्तर हे डॉक्टर विजय भटकर आहेत. म्हणजेच डॉक्टर विजय भटकर यांना भारतीय महासंगणकाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? तर याचं योग्य उत्तर हे डॉक्टर होमी भाभा आहे. म्हणजेच डॉक्टर होमी भाभा यांना भारतीय अणुविज्ञानाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. धवल क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? तर याचं योग्य उत्तर हे वर्गीस कुरियन आहे. म्हणजेच वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. जागतिक हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे डॉक्टर नॉर्मन बोरलॉग हे आहे. म्हणजेच डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. मित्रांनो, हे जेवढे पण ऑनलाईन स्वरूपात क्वेश्चन घेतलेले आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण की हे खूप साऱ्या एक्झाममध्ये रिपीट झालेले आहेत. आणि मित्रांनो, याच्यावरती 1 ते 2 क्वेश्चन हे प्रत्येक परीक्षांमध्ये विचारले जातात, त्यामुळे या टॉपिककडे दुर्लक्ष करू नका. इम्पॉर्टंट अशी माहिती आहे. चला तर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर हे डॉक्टर MS Swaminathan आहेत. म्हणजेच भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांना म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत किंवा भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर हे दादासाहेब फाळके आहे. म्हणजेच दादासाहेब फाळके यांना चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू.
भारतीय उद्योगांचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे जमशेदजी टाटा आहे. म्हणजेच जमशेदजी टाटा यांना भारतीय उद्योगाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. लॉगॅरिथमचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे जॉन नेपियर आहे. म्हणजेच जॉन नेपियर यांना लॉगॅरिथमचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. अनुवंशशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे मेंडेल आहे. म्हणजेच मेंडेल यांना अनुवंशशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. औषधशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे हिप्पोक्रेटस आहेत. म्हणजे हिप्पोक्रेटस यांना औषधशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. जीवाणूशास्त्राचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे रॉबर्ट कॉक आहेत. म्हणजेच रॉबर्ट कॉक यांना जीवाणूशास्त्राचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. वनशेतीचे जनक कोणास म्हणतात? तर रसेल स्मिथ. रसेल स्मिथ यांना वनशेती जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. कृत्रिम मोती संवर्धनाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे कोकिची मिकी मोतेला. जरा नाव कठीण आहे मित्रांनो, पण पहा, कोकिची मिकी मोतेला यांना कृत्रिम मोती संवर्धनाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. मानवी भूगोलाचे जनक कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर हे विडाल डी ला ब्लाश हे अशा प्रकारचं नाव आहे. म्हणजेच विडाल डी ला ब्लाश यांना मानवी भूगोलाचे जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. समुद्रशास्त्राचा जनक कोणास म्हणतात? तर मॅथ्यू फॉन्टेन मॉरी. म्हणजेच मॅथ्यू फॉन्टेन मॉरी यांना समुद्रशास्त्राचा जनक असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पाहू. कृत्रिम बुद्धिमत्तेचा जनक कोण आहे किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा जनक कोणास म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर हे जॉन मॅकहॉथी हे आहे. म्हणजेच जॉन मॅकहॉथी यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक असे म्हणतात. तर मित्रांनो, हे होते विज्ञानविषयक विविध बाबी आणि त्यांचे जनक, ज्यांनी आपल्या विज्ञान क्षेत्राला नवी दिशा दिली. जर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आणखी महत्त्वाची आणि शैक्षणिक माहिती घेऊन येणार आहोत. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.